टाकवे बुद्रुक गावातून मदत नव्हे कर्तव्य या भावनेतून मराठा समाजाने एकजूट दाखवली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आझाद मैदानावर उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून गावकऱ्यांनी भाकरी, चपात्या, चटणी, भेळ, बिस्किट पॅकेट्स आणि बिसलरी बॉक्ससह 3 पिकअप गाड्यांमध्ये खाद्य साहित्य मुंबईकडे रवाना केले आहे.
मुंबई येथे जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत व अनेक महाराष्ट्रातील अनेक लोक तिथं, असंख्य लोक तिथे आहेत व त्यांचं खाण्याचं हाल चाललेले आहे. तर आमच्या टाकवे बुद्रुक गावाच्या वतीने एक 400 पाण्याचे बॉक्स, 100 ते 150 बिस्किटचे बॉक्स आणि बुंदी, गोड बुंदी असं सगळं आम्ही टाकवेच्या वतीने देत आहेत.
आपल्या मराठा बांधवांसाठी, मराठा आरक्षणासाठी आणि मनोजदादा जरांगे पाटील आझाद मैदान येथे उपोषणाचे बसलेले आहेत आणि त्यांना सपोर्ट करण्यासाठी महाराष्ट्रभरातून जे मराठा बांधव त्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं खाण्यापिण्याचे त्या ठिकाणी हाल चाललेले आहेत. तर त्या ठिकाणी हॉटेल बंद आहेत, पाण्याची व्यवस्था बंद आहे. तर महाराष्ट्रातून सर्व स्तरातून त्यांना त्या ठिकाणी आता मदत पोचत आहे. तर मावळ तालुक्यामधील आंधरमावळ या ठिकाणी प्रवेशद्वार असलेल्या टाकवे बुद्रुक या ठिकाणाहून आज या ठिकाणी 400 पाणी बॉटल बॉक्स तसेच विविध प्रकारचे बिस्किटे, चटणी, भाकरी या ठिकाणी गाव मिळून या ठिकाणी पाठवत आहोत.
या उपक्रमात तुकाराम असवले, अनिल मालपोटे, अतुल असवले, अमित असवले, नवनाथ असवले, दिनेश असवले, गहिनाथ मोढवे, संतोष होले, प्रकाश करवंदे, तानाजी गुनाट, साहेबराव टेमगिरे, अजित असवले, दत्ता कोंडे आणि भूषण जाधव यांचा पुढाकार होता. टाकवे गावाची ही बांधिलकी पुन्हा एकदा दाखवून देते की मराठा आरक्षणासाठीची लढाई ही आता संपूर्ण समाजाची एकत्रित चळवळ बनली आहे.